आता नको ही कमळाबाई, आता नको ही कमळाबाई.
माझ्याच बारामतीच्या परिसरामध्ये येऊन तिथं धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या त्यांनी आश्वासन दिलं की आमचं सरकार आणा, पहिल्या कॅबिनेटला धनगर समाजाला आरक्षण देतो. आता देवेंद्र फडणवीस कुठे गेले तर त्या भागामध्ये त्यांच्या नावाने गाणं लावलं जातं, क्या हुआ तेरा वादा.
जाणीवपूर्वक जातीमध्ये, पंथामध्ये, धर्मामध्ये एक अंतर पाडण्याचं काम, त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी भाजता येईल का काय, अशा प्रकारचा प्रयत्न आत्ताचं शिंदे फडणवीस सरकार करतंय. घोटाळा करूनच मुख्यमंत्री झाले तर ते घोटाळा आणि मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य हे काही सुटायला तयार नाहीये.
स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं, आता स्टील झालंय साठ हजार रुपये टन. या ऍक्च्युली
फिर क्या हुआ? फिर फिर क्या?
कमळाबाई, कमळाबाई.
आली आली हो कमळाबाई, हिन महागाई वाढवली बाई. आली आली हो कमळाबाई, हिन महागाई वाढवली बाई.